नमस्कार, आपण पाहतात तळेगाव times news. Talegaon M I D C police station भाग पाच, गुन्हा रजिस्टर नंबर बावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा ऑब्लिक चार तीन ऑब्लिक पाच अंतर्गत दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्रीमती नलिनी ओंकार गायकवाड, वय वर्ष पासष्ट, राहणार जांबे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या माळवाडी येथे त्यांच्या नातेवाईकांना भेटण्यासाठी आले असता तळेगाव चाकण रोडने जात असताना त्यांच्याकडे दोन युवक येऊन त्यांनी पत्ता विचारण्याचा बहाणा करत त्यांच्या गळ्यात असणारे साधारण नव्वद हजार रुपयाचे सोन्याचे डोरले घेऊन त्या ठिकाणून पळून गेले होते. ही घटना घडल्यानंतर श्रीमती गायकवाड यांनी तळेगाव एम आय डी C police ठाण्यास याबाबतची माहिती दिली होती. याचा तपास police head constable Anant Ravan हे करत होते. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये गुन्हे करणारे आरोपी हे आळेफाटा या ठिकाणी मिळून आल्याची माहिती तसेच अधिकचा तपास करून घेण्याच्या उद्देशाने त्यामध्ये असणारे आरोपी सूरज राजपूत, राहुल राजपूत, हरी गंगाराम बावरी राठोड, बबलू वीरचंद सोलंकी, सर्व राहणार गुजरात राज्य, यांना अटक करून आणले असतात जे फसवणूक झालेले जे डोरले होते ते सुद्धा त्या हस्तगत करण्यात आलेले आहे. सदरचा गुन्हा गुन्हे पथकाचे पोलीस उपनिरीक्षक विवेक गोवारकर, police head constable Anant Ravan, police head constable Suresh Jadhav, police Naik Dnyaneshwar Satkar, police constable Bhimrao Khilare, police constable Vinayak Shermale, police constable Swaraj Sathe, police constable Ramesh Ghule, police constable Roshan Pagar यांनी उघडकीस आणला असून सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहपोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर तसेच एम आय डी सी police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांचे महत्त्वाचे सहकार्य लाभलेले आहे.